शुभ संध्याकाळ. माझे नाव दिव्या मंगेश घनवट. मी इयत्ता सातवी शिकते. मी Gurukul English Schoolची विद्यार्थिनी. आज आम्ही वार्षिक क्रीडा दिनानिमित्त संत ज्ञानेश्वर उद्यानाला भेट देण्यात आलो आहोत. हे उद्यान 1970 दशकात बांधण्यात आले आहे. या उद्यानाला आता नवीन रूप देण्यात आलेले आहे. या उद्यानातले परिसर खूप मोठे आहे. या उद्यानातल्या परिसरात आम्ही वेगवेगळे खेळ खेळून त्यांचा आस्वाद घेतलेला आहे. या उद्यानात विविध विविध गोष्टी आहेत, जसे वॉटरफॉल, माउंटेन इथे आदी. येथे कलरफुल म्युझिकल वॉटर फाउंटेन सुद्धा आहे. काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती, वेद महिषामुखी वधविले, असे संत ज्ञानेश्वर महाराज व त्यांच्या भावंडाची कहाणी सांगणारी ज्ञानपीठ आहे. या उद्यानाला तुम्ही भेट द्यावी हीच माझी इच्छा. धन्यवाद.